मंडळी, welcome back to our new vlog. बाईकवरनच blog start झालेलो असा रोजच्या सारखोच. आज आपणा कुडाळमध्ये जाऊचा असा, खूप दिवसानंतर हायवेवर जातलो आपण आणि मिलिंद दादाला सोडूचा असा बजाज शोरूममध्ये. गाडी त्यांनी कामाक सोडले ना, त्याचं फक्त त्यांका सोडूचा आणि आपणाक लगेच रिटर्न घरा घेऊचा. वजन जास्त झाला गाडीवरती, गाडीचो चेन सेटचो आवाज येता मंडळी, कट कट चेंज करूकच झालो. मंडळी, बघू गेलात तर आजचो ब्लॉग स्टार्ट झालेलो करेक्ट दुपारी 1 वाजून 2 मिनिटं झालेली आहेत आता. आणि बाहेरचं वातावरण जर तुम्ही बघितलात तर सकाळ असल्यासारखं वाटतं तुमका, कारण पावसाच चालू असा कंटिन्यू सकाळपासून एकदम. आणि आता परत एकदा पाऊस भराक स्टार्ट झालेलो असा. पावसाच्या आधी आपल्या घराकडे येऊ वया, नाहीतर भिजाक जाताला. आणि पावसान भात शेतीची सगळी वाट लावून टाकलेली आहे, तुमका पुढे दाखवते. आपण आता पावशीमध्ये असो. तुम्ही जर इकडनं कोण बघत असाल लोकल तर नक्की कमेंट करा. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कमेंट करणाऱ्यांचं नाव घेऊचा प्रयत्न करूया. इकडनं सगळी भात शेती चालू होता आणि बघितलात तर बऱ्यापैकी भात असं पडलेलाच दिसताला, वारा पाऊस पडता आणि कुठचा कुठचा भात तर पिकान गेलेला असा पूर्ण, त्या साईडला सगळा पिवळा असा. किती नुकसान झालं असताना विचार करा.
आता आपण लेफ्ट घेतलो आणि डायरेक्ट आपण येतलो मुंबई गोवा नॅशनल हायवेवरती. पणजी 75 किलोमीटर. ओके, बंगसाळ पुलावरती असो आपण आणि आता आपण करेक्ट सरळ जाऊचा मुंबई गोवा नॅशनल हायवे पकडून. इकडे कुडा मेन मार्केटमध्ये रोड जाता, सर्व्हिस रोड पकडायचो यो डायरेक्ट नवीन डेपो कडनं. आणि वरचं वातावरण बघा, सगळीकडे ढग असत पावसाचे. येलो आपण जवळ. आपण सर्व्हिस रोड पकडलो आता आणि आता बजाज शोरूमकडे येलो. बजाज शोरूम हायवे का जाता कुडामध्ये. सगळी माती रोडवरती इली, रोड पूर्ण मातीने भरलेलो असा. पोहोचलो बजाज शोरूम कुडा. चला भाई लोक, आता गाडी घेऊन येतले, आता आपण एकट्याकच जाऊचा. चला चल, बाय बाय. म्हणजे हेंका तर आपण सोडलो आणि त्याच रोडने पाठी इलो, कारण आपण परत हायवे त्या साईडला जाऊचा असा, तिकडे लेफ्ट साईडला गाडी बघून क्रॉस करायचे. ओके, तर परत एकदा आपण हायवेवरती इल्लेले असो आणि आता आपण डायरेक्ट घराकच जाऊचा.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे गाडी एक आरशी हवे. तुम्ही कुठचे पण मोटो ब्लॉगिंग करा किंवा काय पण करा, सेफ्टी पहिली महत्त्वाची असा. स्टाईल मारण्यापेक्षा गाडी एक आरसे असलेले बरे, कारण गाडी व्यवस्थित दिसतात पाठीमागचे. आणि आता लेन पण मोठे झालेले असतात, पहिलं सिंगल रोड होतो, आता तसा नाही हा. सेफ ड्रायव्हिंग केलेला कायम चांगला. आणि गाडी आपल्या प्रवासासाठी असा, सगळ्यात इम्पॉर्टंट आयुष्य असा. एवढी मेहनत सगळं आपण कशासाठी करतो तर आपल्या चांगल्या आयुष्यासाठी करतो. आणि आपल्या छोट्याशा चुकीमुळे, मूर्खपणामुळे जर आयुष्य गमावलं तर काय उपयोग सांगा. बाकी जबरदस्त वाटतं, एकदम सकाळचाच वातावरण असल्यासारखे वाटतं. आणि जराशी बाईक राईड जरी घेतलो ना तरी एकदम फ्रेश वाटतं. काम जरी भरपूर असला ना एकदम टेन्शन दूर गेल्यासारखे वाटतं. म्हणजे आपली गाडी कुठची असं कमेंट करा बघूया एकदा, तुमका जर वरना अंदाज येता. मी गाडी आमची सांगूक नाही कुठची असा, जुने ब्लॉग बघितला तर तुमका कळताला. पण अशी डायरेक्ट जर तुमका व्ह्यू बघून जर वाटत असेल गाडी कुठची आहे तर नक्की एकदा कमेंट करा. आता लेफ्ट घेऊचो आपणाक, बंगसा पूल क्रॉस केला की लगेच लेफ्ट घ्यायचो, पहिलोच सर्व्हिस रोड छोटो लागता तो. आणि त्याच्यानंतर मग राईट घ्यायचो. आता पाणी बघा, पावसाचा अंदाज घ्यावा. आता पाणी ना किती पाणी साचता बघा इकडे. पाऊस म्हणजे बराच स्टार्ट झालेलो असा, पटापट जाऊया, नाहीतर आपण घरात जाऊच्या आधी भिजतलो. सध्या जो तुम्ही आवाज ऐकताय ना म्हणजे तो गोप्रोचो ओरिजिनल आवाज आहे, त्याच्यामुळे वाऱ्याचो वगैरे नॉईस येऊ शकता. आपलो सेटअप असा तो मागवलेलो असा, 2-3 दिवसात येऊन जातलो. मग त्याच्यानंतर बघूया इफेक्ट वगैरे कसं पडता. माईक वगैरे सगळं आम्ही सांगेन. म्हणजे तुम्ही जर बिगिनर असाल, मी पण बिगिनरच असेल मोटो ब्लॉगिंगमध्ये, तर मग तुमका पण सांगेन मी, कोणाक जर स्टार्ट करूचा असला तर तुम्ही नक्कीच करू शकताय. करिअर म्हणण्यापेक्षा छंद म्हणून गेलात तरी चालतं. आणि पुढे चांगला चालला तर ठीकच आहे, मग तुम्ही काय प्रोफेशन म्हणून सुद्धा काम करू शकताय.
पण सध्या ज्या लेवलचा कॉम्पिटिशन चालू असा ब्लॉगिंग क्षेत्रात, लगेच ग्रो होणं खूप मुश्किल असा. आणि दुसरी गोष्ट तर क्वालिटी कंटेंट होयो, नाहीतर काय खरा नाही. चलात काय नाही, काय सांगू शकणार नाही तुम्ही. तर मंडळी पुढे पुढे आपण एकटे पण फिरतलो तर मी तुमका सोबत घेऊन फिरते असं समजा नेहमी. आणि नक्की कमेंट करा, मी नक्कीच नाव घेऊन कमेंट आपण शाउट आउट देऊया कमेंट करणाऱ्यांका. एक माझं पण प्रोत्साहन वाढात. गावागावान म्हणजे मनासारख्या गाव वगैरे फिराक मिळता. आपण जा करतो आज आपला काम तर खूप चांगला. हे आमच्याकडचे आजोबा असतो, त्यांका घेऊन जाऊया जाताना घरात.
माळावर माळ
खंय जाताय?
ते माळावर
घराक जाताय?
कोण अरे
ओमकार ओळखाक नाही काय हो?
या घातलंच ना त्याच्यामुळे वाटणार नाही.
हा
विचार आणि मग खाली करताय काय करताय?
वरती थांबवचा.
2 मिनिटं फक्त विचार या काय
हा हा हा
नाही तर फक्त खाली गेल्यावर बरं घरात जाऊया आपल्या रानाच्या इकडे जाऊया आपण.
हा गाडी चुकली.
गाडी
हैसं कोणाबरोबर इलाय?
ते सत्यवान अमल पाडतो सगळ्यांचे अमल पाडकर सगळे ओळखीचे होत ना.
हा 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 होय होय बरोबर.
स्टॉपवर इले आपलं इथं घेऊन येते बाबा.
हा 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 इला लक्षात.
चिरमुले बिरमुले आणून गेलोय.
हा
पावसान कंटाळून दिल्या ना सगळं.
हा पाऊस काय वत्ता बघलाय मा.
काय ते विचारू नको, कोणाला पाणी ना कोपरे पिकला आणि तो सगळा रुटला भात
तुमचा भात पिकला
इतका झाला सगळा. अजून कापूरचा बाकी सगळा बाहेर
पडला असताना मग सगळा खाली.
पडलो. एक कोपरो कापलंय, कोपरो हाणून मारून फळ्यात सुकवून वाऱ्या घेऊन ठेवलंय. बाकी कापूरचा भरपूर टाकले. कोकरीचा हात मारूया
होय होय
तांदी या.
पाऊस परत पडता.
हो जाऊन ये पाना आणलंय का चिंचे आणलंय? आवळे चिंचे काय आणू नको. तो चिरमुलो चिरमुले आण तुझे का. बरं झालं गावलं तुझं.
हो
लाईट नाही होऊन का
आमची येली मगाशी.
हो.
उतारलाय. चला कुठे जिमी राजू?
पोहोचलो म्हणजे घराकडे.